नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये माझ्या सर्व ताईंचे मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त लाडोलाच बघायला भेटणार आहे. तर ही लाडोची मस्ती आहे बघा, इकडून तिकडं तिकडून इकडं. आणि स्वामी भक्त आहे खूप लाडो, ही खूप मोठी अशी स्वामी भक्त झालेली आहे. म्हणजे तिला स्वामींशिवाय काही सुचत नाही. पूजा करणं किंवा पोथी वाचणं किंवा वाचायला तर काय माहीत समजत तर काही नाही, पण पूजा वगैरे करणं ते बघू शकताय. सर्व माझं बघून घेतलं आहे आणि हे तिला भेटलं आहे. पूजेला मी घेऊन बसते आसन ते, तर तिने ते हातरलं, उलटं हातरलेलं तर मी सरळ केलं आणि पाया पडली तिथं उभं राहून. सुरुवातीलाच मी बघितलं असेल, उभं राहून पाया पडली. आणि हे बघा, हे पुस्तक दिलं, मी पुस्तक दे दे करत होती, मग मंदिरातून काढून दिलं. तर पाया पडले बघा, तिने डोक्याला लावून पहिले पाया पडले आणि नंतर बघा वाचते बघा. एवढं कळत आहे म्हणजे पूर्णपणे तिला गाणं वगैरे पण लावलं ना स्वामींचं, कोणत्याच गाण्यावर नाचत नाही, फक्त स्वामींच्या गाण्यावरती नाचते ती. आणि खूप खुश होते स्वामींचं गाणं लावल्यावर. आणि तुम्हाला मी दाखवून तिचा दुसरा तो व्हिडिओ काढून स्वामींच्या गाण्यावर कशी नाचते आणि कशी खुश होते ते. तर आता सध्या मी हाच व्हिडिओ तिचा बनवलेला आहे, कारण की ज्यावेळेस ती स्वामींच्या गाण्यावर नाचते त्यावेळेस फोन माझ्या म्हणजे गाणं लावलेलं असतं फोनवर, त्याच्यामुळं काय एवढं लगेच व्हिडिओ शूट करता येत नाही. आणि ज्यावेळेस तिला म्हणलं ना व्हिडिओ शूट करते तेव्हा मग ती करत नाही. तर आता बघा हे पुस्तक मागितलं, कारण सकाळची मी जी सेवा करते ना, तर सेवा करता वेळेस ती माझ्या बाजूला येऊन बसलेली असती, त्यावेळेसच बरोबर येते आणि सगळं तिने बघितलं आहे, त्यामुळं ती ना बरोबर बघा पाय वगैरे पडती, सर्व काय व्यवस्थित करते. पुस्तक वगैरे तर काय वाचायला येत नाही, पण तरी पण असं करते की सर्व काही समजतं आणि खरंच तिला खूप छान असं समजतं आहे. एवढ्या लहान वयातच म्हणजे 1.5 वर्षातच स्वामींची खूप मोठी भक्त झालेली आहे. बघून खूप आश्चर्य वाटत आहे मला, हे खूप छान वाटत आहे. आणि ते बघू शकताय, मी घेतलं होतं पुस्तक, तिने परत घेतलं आणि खोलून आता बघा ती स्वामींचा जो तारक मंत्र आहे ते तिने काढलं होतं बरोबर. पहिलं इथे बघा ती काढत होती, पण नंतर बरोबर ते काढलं. मग मी थोडंसं तिला व्यवस्थित करून दिलं बघा, पाया पण पडले बघा. इथे मी सांगितलं पण नव्हतं आणि थोडंसं शूट केलं इथं. आणि बघा, आणि नंतर मी तिला जपमाळ दिली, ती बरोबर मागती हे दे ते दे, बोलताही येत नाही, <laughs> मम्मा मम्मा करून सर्व. ते बघा जपमाळ बघा, मी तिला अशी अशी दाखवते, पण ती तशी न करता दुसऱ्या बोटाने करत आहे बघा. तुम्हाला दिसेनच लाडू किती छान अशी सेवा करत आहे. आणि लवकरच लाडू इथून जाणार आहे दुसरीकडे राहायला, म्हणजे ह्याच महिन्यात, म्हणजे अगदी 7-8 दिवस आहे. लाडू तर खूप असे लाड करून घ्यायला लागली आणि खूप गुण करायला लागली आहे जाणार म्हणून. आणि ते बघू शकताय ती माळ गोळा करून काय करते माहीत नाही, पण सेवा वगैरे खूप छान करत आहे. काही बोलता वगैरे येत नाही, पण त्यातच तिची सेवा वगैरे खूप छान होते. आणि खूप बघून आहे बघा माळेचं जप करत आहे बघा. माळ एक एक अशी एका एका बोटाने बघा जमन तशी ती करत आहे.
लक्षात ठेवलेलं आहे तिने. बघा, आसनावर बसून बरोबर ती करत आहे. आजचा व्हिडिओ लाडो स्पेशल तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. मला असे छोटे छोटे क्लिप खूप काढून ठेवलेले आहेत मी लाडूचे, पण अजून व्हिडिओ बनवलेलाच नाही आहे. मी पहिला व्हिडिओ तिचा बनवणार आहे. स्वामींचं जे गाणं लावल्यावरती ती कशी डॅन्स करते, एवढी खुश होते ना, खूप खुश होते ते गाणं लावल्यावरती. पण त्यावेळेस आहे ना मला हेच करायला भेट बघा, उचलून पण ठेवते बघा. तर तिला तेवढं पण माहिती आहे उचलून ठेवायचं. आणि बघा, स्वामींचा अष्टगंध पण लावलेला आहे तिने आणि हे उचलून पण ठेवते, तीच उचलते आणि परत तिनेच टाकलं होतं. आज दिवसभर तिचा तोच प्रोग्राम चालू होता, आसन घ्यायचं आणि हातरता येत नव्हतं व्यवस्थित. हे बघा, परत हे आलेले आहे नंतर, परत असं तिने टाकलेलं आहे आणि परत पूजेला बसलेले आहे. तर इथं बघू शकताय. आणि चला तर भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.